खेळ बघायला जातोच आहे,
दादा दादा
जातोच आहे खेळ बघायला. मग चल, तू नाचशील?
नाचतो मग.
तू नाचशील ना?
तिबा तबा तेलाई ए
कोण आहे? खेळ आहेत ना? खेळ.
तुमची एक म्हातारी आहे ती.
तबा ए तबा
हा तर बघ तिकडे खेळ आहेत. <laughs> खेळायला आमच्या वाडीत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून स्वागत आहे सगळ्यांचं. मित्रांनो, शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि प्रत्येकाच्या गावगावी आहे ना फिरते खेळ फिरतात. आमच्या वाडीत सुद्धा फिरते खेळ आलेत देऊल चाटवल वाडीचे. व्हिडिओ तुम्हाला दाखवतो पुढे. तर हा बघा आमचा छोटा नमन प्रेमी
हा नाचतो.
नाचतो. गाव्या खेळ बघा जाऊया,
जाऊया
जाऊया ना. <laughs> खेळ बघा जाऊया म्हणतात.
तबा
हे त्या म्हाताऱ्याचं कान
हां,
आता वरच्या घरात गेलात तिकडं, तर हा सांगतोय तिकडे
टोळीलं होतं, कानात बाल्या.
नाही त्या म्हातारा म्हातारा पण हे पण नाही.
जाऊया म्हणून.
हे बघ इथे, हे बघ, हे बघ इथे हे होती ना का का
हे बाई इथं तर मस्त माझ्या मित्रांनो, शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे. खेळ फिरू लागलेत. लवकरच सगळेजण येतील चाकरमणी गावी. अर्धे आलेत, अर्धे यायचे बाकी आहेत. आणि शिमगा म्हटल्यावरती कोकणकरांचा जीव की प्राण, माड वगैरे आणणार, होळी आणणार आणि धुमशान करणार सगळेजण. हा बाबू पण गेला खेळ बघायला. येणार आहे खाली, येणार आहे खाली. किती वर्षांनी आलं खेळ आपल्याकडे? गेलं गेल्या वर्षी आला तेव्हा घरी नव्हता.
गेल्या वर्षी मला आलं होतं. मी काय नाही, मला काय नाही माहिती. ती म्हणते तू मुंबईला होतीस म्हणून.
हो लागूनातले
केलंय खेळ आलंय, खेळ आहेत ना?
ते तब तेल
तू नाचतोच आहे?
अबा अबा बाबा
कोण आहे?
बाबा.
अबाबू
बाबू आहे ना?
<laughs> अद्विक पण अद्विक अद्विक ना का शिवम?
कोणता बाबू? कोण बाबू ता?
शिवम आहे.
अबा टोपी
हां हां.
टोपी आहे ना बाबूची?
बाबाची टोपी आहे.
<laughs> हा बाबूची टोपी आहे.
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न बंधू चौकेदाना, बंधू चौकेदाना. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न बंधू चौकेदाना, बंधू चौकेदाना.
पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार. पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार. पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार. घरी जात करील सासू, घरी जात करील सासू, माझ्या डोळ्यात येईल आसू, माझ्या डोळ्यात येईल आसू. पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार. पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार. घरी जात करील सासरा, घरी जात करील सासरा, मला नाही कुणाचा आसरा, मला नाही कुणाचा आसरा. पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही व मी राहणार. पती परदेशाला जाणार
तर मंडळी, छोटासा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ छोटाच होता पण गावची आठवण करून देणार. शिमगोत्सवाला सुरुवात झाली आणि खेळ फिरू लागलेत. किती भारी असतं ना ही फिलिंग, ब्याफाट गगनात मावना हा आनंद. आणि अशीच मजा मस्ती कोकणात गावी असते. आता चाटोलवाडीचे खेळ येऊन गेलेत आपल्याकडून, आता वाडी सगळ्यांची घरं घेतील, सगळीकडे आरती घेतात, सॉन्ग घेतात आणि मजा मस्ती असते, गोमन असते आणि संकासूर. हा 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 लवकरच शिमगा आहे आमचा. शिमगा अकरा तारखेला आहे मंडळीनो, आणि पालखी आमच्याकडे पंधरा तारखेला येणार आणि सोळा तारखेला घरी घेणार. तर सगळ्यांनी नक्की या पालखीसाठी. आणि शिमगा कसा असणार आहे आपल्या आदर्शवरी ग्रामदेवता ते तुम्हाला दाखवण्याच्या व्हिडिओद्वारे, कशा पद्धतीने खांद्यावरून माड आणतात सगळेजण मिळून. कितीही भांडणं असली तरी माडाचे दिवस सगळेजण खांद्याला खांदे लावून अगदी माड घेऊन येतात सानेवरती, ती मजा वेगळीच असते मंडळी. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. थांबवतो व्हिडिओ, जास्त काय मोठा नाही, काय असेल ते आपला येईल असतं. आज गुरुवार आहे आणि चांगल्या गुरुवारच्याच दिवशी आपल्याकडे खेळे आले होते, मस्त वाटलं एकदम. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि शिमगोत्सवाला गावी येत आहे ना तर तिकीट बुक नसेल तर दिवा ट्रेनने या, पण गावी या सुट्टी टाकून. चला टाटा बाय बाय. स्वर्गनगरी कोकणात कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन मंडळी नक्की करा. चला हा व्हिडिओ थांबवतोय, टाटा बाय बाय.